दिल्ली येथे होत असलेल्या शेतकरी विरोधी आंदोलनाला नेर येथील युवा एल्गार संघटनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. एल्गार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष धनंजय वानखडे यांच्या नेतृत्वात गेल्या चार दिवसापासून मारवाडी चौकात आमरण उपोषण सुरू केले होते. या आमरण उपोषणाला समाजक्रांती आघाडी या संघटनेने एल्गार संघटनेला पाठिंबा देऊन उपोषणाला सुरुवात केली होती. उपोषण स्थळाला माजी मंत्री संजय देशमुख, सिकंदर शहा, वारकरी शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गजानन अहमदाबादकर, शेतकरी नेते, सामाजिक कार्यकर्ते चांदभाई यांसारख्या अनेक दिग्गजांनी भेटी दिल्या. मात्र यांचे उपोषण सोडण्याचा आग्रह करूनही उपोषणकर्त्यांनी आपले आमरण उपोषण मागे न घेता सुरूच ठेवले होते. याच काळात पॉवर ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांच्या आग्रहाने उपोषणकर्त्यांना निंबू सरबत देऊन सांगता करण्यात आली. या आमरण उपोषण कार्यक्रमात धनंजय वानखडे, युवा एल्गार संस्थापक अध्यक्ष धर्मपाल तलवारे, समाजक्रांती आघाडी नेर तालुकाध्यक्ष गोकुळ खासदार, सुरेश तिरपुडे, युवा एल्गार जिल्हाध्यक्ष इत्यादी सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग होता. उपोषण सांगता कार्यक्रमादरम्यान पॉवर ऑफ मीडिया नेर तालुकाध्यक्ष नवनाथ दरोई, निकेत ठाकरे, नांदगाव खंडेश्वर तालुकाध्यक्ष प्रशांत झोपाटे, नांदगाव खंडेश्वर तालुका सदस्य umesh चव्हाण, मनोज झोपाटे, तालुका सचिव नेर वसीम मिर्झा, सहसचिव नेर किशोर वंजारी, निलेश वहाने, लक्ष्मण वानखडे, हर्षवर्धन तायडे, राहुल मिसळे, किशोर अडसूळ, सक्षम दरोई इत्यादी पत्रकार बंधू उपस्थित होते.
तीन दिवसापूर्वी इथे आंदोलन सुरू केलं होतं. दिल्लीला जे लोक जात आहे, शेतकरी लोक जात आहे आणि भारत सरकारने जे तीन काळे कायदे केलेले आहे, या कायद्याचा निषेध करण्यासाठी आणि ते रद्द करण्यासाठी जे दिल्लीला लोक पोचले त्यांना दिल्लीच्या शहरामध्ये अडवणूक केली आणि त्यांचे हाल पाहून आमच्या इकडचे शेतकरी जागृत व्हावे आणि ते कायदा रद्द होण्यासाठी आंदोलन उभे व्हावे या उद्देशाने हे आंदोलन चालू केले होते, उपोषण चालू केले होते. परंतु आमच्या युवा एल्गार संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनधरणी अनुसार आणि आमच्या नेरच्या सगळे पत्रकार आणि पॉवर ऑफ मीडियाचे काही सहकारी मित्र त्यांच्या आग्रहानुसार या आंदोलनाला आम्ही वेगळे वळण देत आहे. उपो आमरण उपोषणाला स्थगिती देऊन.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.